मिरजकर नागरिकांनी महापालिकेचे रस्त्याचा निकृष्ट कामासंदर्भातील वाभाडे काढले मिरज शहरातील महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट मिरज येथे किल्ला भागातील जाणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने महानगरपालिकेकडून माती मिश्रीत मुरुम टाकून खड्डे भरण्याचे काम चालू होते सदरवेळी सर्व मिरजकर नागरिकांनी सदरचे काम निकृष्ट व तात्पुरते मलमपट्टी असल्याचे सांगून काम बंद पाडले महापालिका प्रशासनाने तात्पुरता माती मिश्री मुरूम टाकून डागडूजी न करता कॉन्ट्रॅक्टदाराला तीन वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावर खड्डे पडले तर पॅचवर्क करणे बंधनकारक आहे असे सांगून पॅचवर्क झालंच पाहिजे म्हणून रस्त्यावर बसून काम बंद पाडून आंदोलन करण्यात आले सदर आंदोलनात मिरजकर नागरिक सर्वपक्षीय पदाधिकारी आंदोलनात सहभाग घेतले होते तर यावेळी विजयराव शिंदे चंद्रकांत मैगुरे तानाजी भोसले शाकिरा जमादार सादिक पठाण आकाश चव्हाण अनिकेत माने मुसा समडोळीकर दत्ता गजगे प्रकाश अथणीकर ईश्वर जनवाडे दिलीप नाईक यांच्यासोबत सर्व मिरजकर नागरिक उपस्थित होते आज मिरजकर जनतेच्या वतीनं जे मिरजेमध्ये जे गणपतीच्या का काळामध्ये जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे आश्वासन दिलेलं आहे म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेनं केलेलं म्हणलं ते आवड ठरणार नाही कारण मुरमीकरण जिथं जिथं डबरे पडले मोठे तिथं मुर्मीकरण करतो डबरे मोजवतो असं म्हणणार आहे महापालिकेनं सरस माती टाकून एक पोहोच पडला की तुरूम आणि माती एकच असल्यासारखं त्यांनी टाकवण्याचं काम ह्या महापालिकेने केलेलं आहे म्हणून आज बेरोजगार नागरिकेच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेके ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत कारण कामा काम कामाचे काम जर बघितलं फक्त पैशाच्या दृष्टिकोनातून फक्त पैसे कायाचं कर काम महापालिका करत आहे ठेकेदाराला हाताची धरून ही जी माती टाकलेली आहे आतापर्यंत तरी पण ते आहे घड्यात रस्ता आहे त्या रस्त्यात आहे हे महापालिकेच्या अधिकाऱ्यावर विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही समिती क्रमांक चार क्षेत्रामध्ये महापालिके महापालिकेकडून गुरुपीकरण चालू होता ते बुडपीकरणासाठी मागणी येत राह मलबा आहे कारखानुसार ते आता काढून घेण्यात आलं आहे आणि त्यांच्या दृष्टीनुसार जसं पॅट्रोल चालू येतील नदीच्या आत एक मिनिट त्या पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जात होता म्हणून त्यामुळे आम्ही फक्त मुरबीकरण करत घेत ठीक प्रमाणे केलं तर त्याच्या वरिष्ठ आदेश घेऊन ते पॅचवर करा पॅचवर करा मोरिष्ठ द्या काय डांबरीकरण पिकून राहणार नाही या दृष्टिकोनातून आपण मुरबीकरण म्हणून पॅचवर घेत होतो आता बालकंत्र समोर ते काम चालू होतं ते काम केलेलं आहे आता जिथं आता काम करायचं आहे की नाही तर बीबीएम कॉटबी तिथे चालू आहे की नाही तिथं काम काउंट करून दोन दिवसात विषय संभव